Kharda ग्रामपंचायतीत सरपंच आणि अधिकाऱ्याच्या मनमानी कारभाराचा पर्दाफाश झालेला आहे. प्रोसिडिंग बुक सरपंचाच्या घरी असल्याचे उघडकीस झाल्याने गावकऱ्यांचा संताप निर्माण झालेला आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाला तातडीने चौकशी आणि दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जामखेड तालुक्यातील खर्डा ग्रामपंचायतीत मासिक बैठकीदरम्यान केवळ काही निवडक सदस्यांनाच अजेंडा दिला जात असल्याचे उघड झाले आहे. उर्वरित सदस्यांना कोणतीही माहिती न देता ठराव मंजूर करण्याचा प्रकार सातत्याने सुरू असल्याचे समोर आले. ग्रामस्थांनी प्रोसिडिंग बुक मागवली असता ती कार्यालयात न मिळाल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. गटविकास अधिकाऱ्यांकडून तपासणी केली असता प्रोसिडिंग बुक सरपंचाच्या घरी असल्याचे आढळले. हा नियमबाह्य आणि गंभीर प्रकार असून ग्रामपंचायतीवरील जनतेचा विश्वास डळमळीत झालेला आहे. तपासणी दरम्यान सदस्य, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. अहवाल गटविकास अधिकाऱ्यांकडे सादर केला असून ग्रामस्थांनी संपूर्ण प्रकाराची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आज Kharda ग्रामपंचायतमध्ये अ, माहे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या मासिक बैठकीची प्रोसिडिंग मागण्यासाठी आम्ही लेखी अर्ज केला. लेखी अर्ज दिल्यानंतर आम्हाला असं कळलं की ते प्रोसिडिंग बुक ग्रामपंचायतमध्ये नाही आहे. पण तरी पण आम्ही माननीय ग्रामविकास अधिकारी भोईटे साहेबांना फोन केला आणि आम्ही दिलेल्या अर्जावर आम्हाला प्रोसिडिंगची झेरॉक्स प्रत मिळावी म्हणून आम्ही त्यांना मागणी केली. त्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही तुम्हाला दोन दिवसात ती उपलब्ध करून देऊ. पण तदनंतर आम्हाला असे कळाले की सदर प्रोसिडिंग बुक हे ग्रामपंचायतमध्ये नाहीये. असं कळाल्यानंतर आम्ही वरिष्ठ अधिकारी पंचायत समिती ही शुभम जाधव बीडीओ साहेब यांना फोन केला आणि त्यांना कळवलं की सदर मासिक बैठकीची प्रोसिडिंग ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाहीये. आम्ही अर्ज दिला असता आम्हाला त्या अर्जाचं उत्तर मिळालं नाही, म्हणून आम्हाला सदर विस्तार अधिकारी एखादे पाठवून त्या मास अं, मासिक अं, बैठकीची प्रोसिडिंग ग्रामपंचायतमध्ये आहे का नाही याची शहानिशा करून सदर अधिकाऱ्याकडून त्याची चौकशी करण्यात यावी. आज संध्याकाळी पाच वाजता विस्तार अधिकारी श्री इसरवडी साहेब आले आणि त्यांनी चौकशी केली असता त्यांना मासिक बैठकीची प्रोसिडिंग ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाही असे निदर्शनास आले. त्यांनी तशी लेखी कळवून पत्रकार बांधव आणि आम्ही ग्रामस्थ आणि काही सदस्य मिळून हा कारनामा उघड केला आणि याचा निषेध म्हणून आज आम्ही ग्रामपंचायतवर नि- बोगस कामकाजाचा ठपका ठेवलेला आहे.
News Xpress करता खर्डावरून धनसिंग साळुंखे यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.